हो जन्म मृत्यू चुकवा हो, प्रसाद घेताची स्वामीचा नाश होय षडरिपुचा. अशा प्रकारे आजच्या दिवशी, आजच्या क्षणाला म्हणायला काही हरकत नाही की मी आता झालो मी निर्भय, बळकट धरिले गुरुपाय. आनंद झाला मज भारी, साठवेना हो अंतरी. तो आनंद, तो परमानंद मला झालेला आहे, तो उच्च कोटीचा आनंद मला झालेला आहे. आता मी निर्मळ झालो, माझ्यातले अवगुण निघून गेले, ते सुख मला प्राप्त झालं, तो प्रसाद मला मिळत आहे. तो प्रसाद मी घेत असताना ती अनुभूती मला होत आहे. ही अनुभूती तुम्हाला आम्हाला नित्य सदोदित जागृती आणि स्वप्नीही झाली पाहिजे. तर ह्याला म्हणता येईल तुम्हाला प्रसादाची प्राप्ती झाली, अथवा तुम्ही जेवणच केलं, हात धुतला आणि मोकळे झाले, हे का नाही? आम्हाला प्रसाद घ्यायचा आहे आणि त्या परमेश्वराच्या अनहत ध्वनीचा नाद ध्यानी मनी स्वप्नी आम्हाला तो तेवत आणि जागृत ठेवायचा आहे. जसा सात दिवसामध्ये आम्ही तो आनंद घेत आलो. मी या दिंडीमध्ये पहिल्याच वर्षी आले. मला या दिंडीतल्या लोकांची कुणाचीच ओळख नाही, फक्त पेव्याच्या लोकांची मला ओळख आहे. त्यांच्या आग्रहाखातर नंदू आप्पाचा फोन, त्यांच्या मार्गदर्शनातून मी इथं आले, हे का नाही? आणि एक दिवस तुमच्यासोबत चालले पण नाही, गाडीतच बसून आले, कारण मी पेशंट आहे, हे का नाही? तुम्हाला वाटत जरी नसेल तरी मी पेशंट आहे. तरी तो प्रसाद मला मिळाला, तो आनंद मला मिळाला आणि तो आनंद मी एकटीनच घेऊ नये, तुमच्यासोबत तो आनंद घ्यावा अशी माझी दृढ इच्छा आहे. आणि ती दृढ इच्छा त्या मन्मथेश्वराच्या चरणावर मी काय करते, प्रणिपात करत असते. आणि सांगायचं महत्व, दिंडीचं किती वर्ष आप आहे?
चौदावं.
चौदावं दिंडीचं वर्ष. इतका आनंद, इतका प्रेमामध्ये एकमेकाबद्दलचा आपबर भाव, आपुलकीचा भाव, एकमेकाबद्दलची ओढ पाहिली आणि म्हणाला मला एवढा आनंद झाला, वाटलं देवानं जर तंदुरुस्त ठेवलं तर पुढच्या वर्षी पण यावं काय की, यावंच नाही बरं, यावं काही की, जर देवानं तंदुरुस्त ठेवलं तर येईलच. तशी प्रार्थना त्या भगवंताकडे करेलच की बाबा येऊ दे रे, चालू दे, एक दिवस का होईना पण तिथं हजेरी लावू दे. आणि ह्या संत समाजामध्ये मला राहण्याची सुवर्ण संधी तुम्हालाच नाही, मलाच नाही, तर सगळ्यांनाही सुवर्ण संधी आहे बरं का. काय सुवर्ण संधी आहे ही, मनुष्य जन्माची सुवर्ण संधी आहे आणि त्या संधीचं सोनं आपल्याला करून घ्यायचं आहे. बाकी भानगडीमध्ये पडायचं नाही. मला माझं कर्तव्य बजावायचं आहे. माझं कर्तव्य काय, मी कशा करता जन्माला आलो, काय केलं, काय करायचं, काय सोबत घेऊन जायचं, माझ्यातून काय कमी झालं, आता मला माझ्यातून वजा करायचंय.
मला माझ्यातून मला मला वजा करायचंय. कशाला? तर मीला वजा करायचं आणि इथली यात्रा मला संपवायची आहे. असा सात दिवसाचा प्रवास आणि त्या प्रवासामध्ये तुमचं लाभलेलं सहभाग्य.